नमस्कार. आगामी आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आता 2 डिसेंबरला जी आपल्या नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, त्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट भुसावळ यांच्यातर्फे मी तालुका अध्यक्ष विशाल नारखेडे 6 आणि 7 तारखेला माननीय संतोष भाऊ चौधरी यांच्या कार्यालयामध्ये फॉर्म वितरित केले जाणार आहेत. ते सर्व इच्छुक उमेदवारांनी फॉर्म घेऊन तो भरून त्या ठिकाणी जमा करायचा आहे आणि 8 आणि 9 तारखेला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ नेते मंडळी भुसावळमध्ये येतील. त्या दिवशी 8 आणि 9 तारखेला सकाळी 11 ते 5 या दरम्यान त्या सर्वांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत आणि त्यानंतर 9 ते 10 तारखेपर्यंत त्यांना कुठला उमेदवार योग्य असेल त्या उमेदवारास निवडणुकीचे चिन्ह, AB form दिला जाईल आणि त्याचं तिकीट फायनल केलं जाईल.